Hello, step by step diploma शिवण क्लास म्हणजेच New Apsara Fashion Designer या चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला भाग आहे खास ब्लाऊजसाठी, फोर टक्स ब्लाऊजसाठी आहे. हा अस्तरचा ब्लाऊज आहे आणि हे कस्टमरचं माप आहे. साईज जास्त असल्यामुळे म्हणजे फोर फोर्टी फोर साईज असल्यामुळे मी खास तुमच्यासाठी याचा व्हिडिओ बनवलेला आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. अगदी मी इथे स्टेप बाय स्टेप कटिंग करायला दाखवलेला आहे. हा ब्लाऊज पीस आणि हे अस्तर. साईज जास्त असल्यामुळे मी इथे एक मीटर अस्तर घेतलेला आहे. ब्लाऊज कटिंग करायच्या आधी आपण माप बघणार आहोत. चौवेचाळीस साईज असल्यामुळे आपण कशा पद्धतीने डायग्राम काढून इथे ब्लाऊज कटिंग केलेला आहे तुम्ही व्यवस्थित बघा. आणि जर तुम्हाला साधा ब्लाऊजची थेरी पाहिजे असेल तर आपल्या चॅनलवर मी फोर टक्स ब्लाऊजची थेरी सहित ब्लाऊज कटिंग स्टिचिंग दाखवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आपण आता इथे ह्या ब्लाऊजचा डायग्राम काढून घेणार आहोत. ही डायग्राम पेपरवर कटिंग करून घेऊया. पेपरवर कसा कटिंग करायचा आहे मी तुम्हाला इथे दाखवते, कारण आपल्याला कटिंग करायला अगदी सोपं जातं. काय असतं, ब्लाऊजचा पणा आणि रुंदी कमी असल्यामुळे व्यवस्थित ॲडजस्ट होत नाही. डायरेक्ट जर कटिंग करायला गेलं, जर चौवेचाळीस साईज जर असेल आणि डायरेक्ट कटिंग करायला गेलं तर कपडा कमी जास्त होऊ शकतो. म्हणून काय करायचं, आधी आपण न्यूज पेपरवर त्याचा डायग्राम काढून घेऊया आणि तोच डायग्राम आपण तोच डायग्राम आपण ब्लाऊज पीसवर ठेवून कटिंग करून घेणार आहोत. चला तर मग बघूया आपण चौवेचाळीस साईज फोर टक्स ब्लाऊज संपूर्ण कटिंग आणि शिलाई. हे बघा, माप घेऊया आपण इथे. आधी उंची मोजून घेऊया. ब्लाऊजची तयार उंची सोळा इंच आहे. छातीचा घेर मोजताना असा मोजायचा आहे, जिथून आपली बाही फिटिंग असते ना तिथून घ्यायचं आणि खेचून घ्यायचं. हे बावीस आले म्हणजे बावीसचे आपण डबल घेणार आहोत, म्हणजे चौवेचाळीस ही आपली छाती झाली. पुढचा गळा साडेसहा इंच आहे. कमर घेर छत्तीस इंच आहे. शोल्डर असं मोजायचं आहे. शोल्डर इथे बारा इंच आहे. खेचून जर घेतलं तर असं तेरा आहे, तर नॉर्मल ब्लाऊज ठेवायचं, बारा आहे. बाही लांबी दहा इंच आहे आणि बाही घेर चौदा इंच आहे. मुंडा घेर इथे अठरा इंच आहे. इथे मी ब्लाऊजचं माप घेतलेलं आहे. आता कटिंग कसा करायचं ते बघूया. चौवेचाळीस साईज dayaram cutting म्हणजे फोर टक्स ब्लाऊज आहे, त्याचा आपण डायग्राम इथे संपूर्ण पाहणार आहोत. कशा पद्धतीने मी आखून कटिंग केलेला आहे, डायग्राम कशा पद्धतीने काढलेला आहे आणि ब्लाऊज पीसवर आपण कसा ठेवलेला आहे. चला करूया सुरुवात. ब्लाऊजची उंची सोळा इंच आहे, तर आपण त्याच्यात दीड इंच मार्जिन घेणार आहोत, म्हणजे साडेसतरा.
शोल्डर घेणार आहे मी इथे सहा इंच, कारण छाती चौवेचाळीस असल्यामुळे आपण शोल्डर किती घेणार आहोत, सहा इंच. इथे मुंडा घेणार आहोत आपण सात इंच. छातीची गडी ठेवण्यासाठी आपण इथे छातीचा चौथा भाग घेणार आहोत. छाती चौवेचाळीस, चौवेचाळीसचा चौथा भाग आला अकरा इंच आणि त्याच्यात आपण दीड इंच मार्जिन घेणार आहोत, म्हणजे साडेबारा इंच आपली ही ब्लाऊजची घडी झाली. गळा रुंदी आपण इथे सव्वा दोन इंच ठेवणार आहोत. शोल्डर उतरायला नको पाहिजे म्हणून आपण इथून अर्धा इंच घेणार आहोत. अर्धा इंच का कमी केले म्हणजे आपली शोल्डर उतरत नाही. पुढचा गळा सहा इंच आहे, तर इथे आपण घेणार आहोत पुढचा गळा सहा इंच. वरती सव्वा दोन इंच घेतले आपण आणि इथे मी घेणार आहे अडीच इंच, म्हणजे गळा अगदी व्यवस्थित तयार होतो आपला. जर तुम्हाला गोल गळ्याला आकार देता येत नसेल तर चौकोन बॉक्स करून असा एक इंच घ्यायचा इथे आणि गोल गळ्याला आकार द्यायचा व्यवस्थित. हे बघा, अशा पद्धतीने आकार देता येतो. मुंड्याचा आकार देण्यासाठी फ्रंट साईडचा जो आकार असतो मुंड्याचा तो आपण इथे अर्धा इंच आतमध्ये घेणार आहोत. अर्धा इंच आतमध्ये घेऊन आणि इथून पाऊण इंच आपल्याला वरती घ्यायचंय. पाऊण इंच वरती घेऊन आपण हा असा आतला शेप असा जो आतला मुंड्याचा आकार आहे तो अशा पद्धतीने द्यायचा, म्हणजे काय ना काखेत गोड तयार होत नाही. आणि इथून आपण दीड इंच घेणार आहोत. दीड इंच घेऊन मी इथे आकार दिलेला आहे. Four tucks blouse आपण योगपट्टी लावून तयार करणार आहोत, तर आपल्याला इथे योगपट्टीसाठी इथे साडेतीन इंच घ्यायचे. किती? साडेतीन इंच गळ्याच्या साईडने इकडून साडेतीन घ्यायचे आहेत आणि इकडून अडीच इंच घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे मापं टाकून घेतलेले आहेत. शोल्डरच्या मधोमध घ्यायचे. जर तुम्हाला टक्स घ्यायला अडचण येत असेल आणि तुमचे टक्स मागे पुढे होत असतील तर काय करायचं, इथे शोल्डरच्या मध्ये बरोबर मधोमध असं इथे मी निशाण लावून घेतलेला आहे. आणि इथून आपण टक्स घेणार आहोत तीन इंचाचा. किती? तीन इंच. फोर टक्स चौवेचाळीस साईज आहे ना, म्हणून इथे मी तीन इंचाचा हा टक्स घेणार आहे. हे बघा, आणि ह्या साईडनं अर्धा इंच घ्यायचे आहेत आपल्याला आणि इकडून अर्धा इंच घ्यायचे आहेत. आपण फक्त एक इंच इथे कपडा टक्समध्ये टाकणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण इथे हा टक्स दिलेला आहे. आणि आता साईडचा टक्स घ्यायचा आहे आपल्याला. टक्स तुम्ही समजून घ्या. इथून बघा, जे योगपट्टी आहे ना आपली, इथून आपण अडीच इंच वरती घेणार आहोत. किती? अडीच इंच वरती घेणार आहोत. इथून मी अडीच इंच वरती घेतले आणि हा टक्स हे बघा, इथून आपल्याला घ्यायचे आहे साडेसहा इंच. किती? साडेसहा इंच. Four tucks blouse आहे ना आपलं, म्हणून इथे साडेसहा इंच घ्यायचे. आणि इकडच्या साईडनं, गळ्याकडच्या साईडनं आपल्याला घ्यायचे तीन इंच घ्यायचे. किती? तीन इंच. योगपट्टीपासून वरती किती? तीन इंच घ्यायचे आपल्याला. तीन इंच घेऊन इथून आपण अडीच इंचावर लांबीला घेणार आहोत. हे बघा, समजलं का तुम्हाला? इथून मी किती घेतलं? तीन इंच घेतले. योगपट्टीपासून वरती तीन इंच घेतले आणि अशी लांबीला अडीच इंच घेतले. आता चौथा टक्स आपल्याला घ्यायचा आहे. चौथा टक्स कुठून घ्यायचा आहे? जे आपला हा मुंड्याचा भाग आहे ना, इथून मधोमध आपल्याला घ्यायचा आहे. हा टक्स येतो आपला चार इंचावर. किती? चार इंचावर येतो. इथे मी हा डायग्राम कंप्लीट करून घेतलेला आहे. आता इथे तुम्ही म्हणणार की इथे आपण अर्धा अर्धा इंच घेतलं म्हणजे एक इंचाचा हा आपण इथे टक्स टाकला, ठीक आहे. आणि आपल्याला इथे ना फक्त अर्धा इंच घ्यायचं आहे असा. समजलं तुम्हाला कशा पद्धतीने आपण इथे डायग्राम काढला? आपला हा डायग्राम कंप्लीट झालेला आहे. हा डायग्राम कटिंग करायच्या आधी आपण बाही कटिंग करून घेऊया. म्हणजे बाहीचा सुद्धा डायग्राम इथे काढून कटिंग करून घेऊया. बाहीची लांबी दहा इंच आहे, तर आपण त्याच्यात एक इंच मार्जिन घेणार आहोत. जर अस्तरचा ब्लाऊज असेल तर आपण एक इंच मिळवतो आणि जर बिना अस्तरचा ब्लाऊज पीस असेल तर आपण दीड इंच मिळवतो किंवा दोन इंच मिळवतो. तर आपण इथे अस्तरचा ब्लाऊज असल्यामुळे काय केलंय, फक्त एक इंच मिळवला आहे. ही झाली आपली बाहीची लांबी. आता बाहीची रुंदी घेण्यासाठी कसं घ्यायचंय? बाहीची रुंदी घेण्यासाठी आपल्याला इथे छातीचा चौथा भाग घ्यायचा आहे. भरपूर मैत्रिणींना बाहीची रुंदी, बाहीच्या रुंदीचं माप टाकता येत नाही, तर बाहीच्या रुंदीसाठी काय करायचं असतं, छातीचा चौथा भाग घ्यायचा असतो, मग बाहीची रुंदी इथे आखून घ्यायची असते. तर आपली छाती किती आहे, चौवेचाळीस. तर चौवेचाळीसचा चौथा भाग किती आला, अकरा इंच. तर आपण इथे किती घेणार आहोत, अकरा इंच. हा आपण इथे बॉक्स तयार करून घेणार आहोत. आता बाहीचा शेप देण्यासाठी आपल्याला इथं काय करायचं आहे, इथून आपण बाहीचा आकार देण्यासाठी साडेतीन इंच घेणार आहोत. किती, साडेतीन इंच. आणि ते बाही घेर ठेवायचे आहेत आपल्याला. बाही घेर चौदा इंच आहे, तर आपण बाही घेर बाही घेरचे हाफ घेणार आहोत सात इंच आणि प्लस दोन इंच मार्जिन.
आपण इथे दोन इंच मार्जिन घेतलेलं आहे आणि इथे बाहीचा आकार द्यायचा आहे. कटिंग करताना वरचा भाग कटिंग करायचा आधी. हा आतला सेप कटिंग करून घेणार आहोत. बाही कटिंग करून घेतलेली आहे. हा झाला आपला पाठचा भाग आणि हा पुढचा भाग. हा पाठचा भाग कटिंग झाल्यानंतर आपण इथे पुढचा भाग ठेवून घेणार आहोत. अस्तर कशा पद्धतीने ऍडजस्ट करायचं ते बघूया. पाठचा भाग कटिंग झाल्यानंतर आपण इथे हा पुढचा भाग ठेवून घेणार आहोत. हे बघा, अशा अशा पद्धतीने ठेवायचा, कारण एक मीटर अस्तर आहे आणि आपण फक्त इथे पाठचा भाग काढलेला आहे. अस्तर इथे आपल्याकडे फक्त एवढं शिल्लक आहे. असं आपण इथे पुढचा भाग आखून घेतलेला आहे. पुढचा भाग झाल्यानंतर आपल्याला इथे बाही आखून घ्यायची आहे. हे बघा, बाहीला इथे जॉईन येणार आहे. तुम्ही बघू शकता एवढा इथे कपडा हा बाहीसाठी कमी आहे. हे बघा, या साईडला जो कपडा आहे आपला उरलेला, इकडे आपण योग पट्टी काढून घेणार आहोत. हे बघा, जर चौवेचाळीस साईजचा ब्लाऊज असेल मापाचा तर आपण सव्वा मीटर अस्तर घ्यायचं, म्हणजे बरोबर आपला इथे ब्लाऊज तयार होतो. एक मीटर अस्तरमध्ये ब्लाऊज तयार होत नाही, कारण बाही लांबी जर जास्त असेल तर एक मीटरमध्ये ब्लाऊज यांचा तयार होत नाही. तर बाही कटिंग करून घेऊया. बघा, हा उरलेला कपडा इथे एवढा, तर इथे आपल्याला जॉईंट द्यावा लागेल. किती आहे? फक्त आठ इंच आहे. आपल्याला पाहिजे किती? अकरा इंच पाहिजे. हे बघा, एवढा कपडा इथे जॉईंट झाल्यानंतर मी इथे बाही कटिंग करून घेणार आहे.
म्हणून तुम्हाला सांगते मी की सव्वा मीटर कपडा घ्यायचा अस्तरचा. जर चौवेचाळीस साईज असेल तर तुम्ही सव्वा मीटर अस्तर घ्यायचं, म्हणजे ब्लाऊज बरोबर व्यवस्थित कटिंग होतो.